नमस्कार मित्रांनो, carrier katta या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत भरपूर अशा आता आणि परत बदल केले आहेत. नवीन हा जी आर एक आता त्यांनी सादर केलेला आहे, तो जी आर आज आपण बघणार आहोत. खूप मोठे बदल यामध्ये केले आहेत आणि तुम्हाला सविस्तर त्या जी आरबद्दल काय त्यामध्ये त्यांनी अपडेट केले आहे किंवा त्याची काय माहिती आहे हे आपण या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे लाडकी बहीण योजनेत काय बदल केले आहेत, त्याच्या ॲपमध्ये काय बदल करण्यात आले किंवा कागदपत्रामध्ये काय बदल आहेत हे आपण सर्व या गव्हर्नमेंटच्या जी आरच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर वेळ न घालवता आपण बघूया शासनाचा जी आर जो काही दिलेला आहे तो काय आहे. तर शासनाचा आहे का हे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंमलबजावणी सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत सर्वात मान सर्व महिलांना त्या बाबतीत लाभ व्हावा यासाठी त्यांनी हा जी आर काढलेला आहे. यामध्ये खूप मोठे बदल करण्यात आले आहेत आणि ते चांगले बदल करण्यात आले आहेत. सामान्य व्यक्तींसाठी खूप मोठे आणि चांगले बदल आहेत. बघा, शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि कुटुंबाची व्याख्या म्हणजे बऱ्याच जणांना असे प्रश्न होते की एका कुटुंबात किती लोक लाभ घेऊ शकतात आणि त्याची काय व्याख्या आहे, कुटुंबाची व्याख्या ही काय आहे, बऱ्याच जणांना प्रश्न होते. तर त्यासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण असा निर्णय सादर केलेला आहे. कुटुंबाची व्याख्या बघा खालीलप्रमाणे आहे. कुटुंब याचा अर्थ पती पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली. म्हणजे बघा, एक कुटुंब जर असेल त्याच्यातली पत्नीला लाभ मिळणार आहे त्या कुटुंबातल्या आणि अविवाहित जर त्यांची मुलगी असेल तर त्या मुलीला लाभ मिळणार आहे. मित्रांनो, कुटुंबाची व्याख्या तुम्ही समजून घ्या. कुटुंबात एका मुलीला एका पत्नीला लाभ मिळणार आहे आणि त्यांची अविवाहित मुले असतील, मुलगी असेल तर त्याला लाभ मिळणार आहे, अशी कुटुंबाची व्याख्या त्यांनी करून दिली आहे. दुसरा पॉईंट त्यामध्ये बदल केलेला आहे, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डावर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असल्यास अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. नवीन जर एखाद्याचं लग्न झालं असेल तर त्यांचं कार्ड लगेच रेशन कार्डावरती लागत नाही, त्यामुळे रेशन कार्डावरती नवविवाहित महिलांचं नाव नसतं. हा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे हा शासनाने निर्णय चांगला घेतलेला आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला विवाह नोंदणी प्रमाणपत्र जे ग्राम ग्रामपंचायतचं विवाह नोंदणी मॅरेज सर्टिफिकेट जे असतं ते असलं पाहिजे आणि त्यासोबतच पतीचं रेशन कार्ड तुम्ही जोडू शकता. हा खूप मोठा आणि चांगला बदल केलेला आहे. हे कागदपत्रामध्ये अपडेट जे केलेलं आहे ते खूप चांगली गोष्ट आहे. ती दुस तिसरा बदल जर बघायला गेलं तर परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्या पतीच्या परराज्यातील जर व्यक्ती जन्म झालेला असेल, समजा कर्नाटकात बॉर्डरवरती कर्नाटकातल्या महिला असतात, कर्नाटकात जन्म झालेला असतो आणि त्यांचं लग्न महाराष्ट्रात झालेलं असतं, अशा बऱ्याच महिला आहेत कर्नाटक बॉर्डरवरती, हा भरपूर जणांना हा प्रश्न पडतो. तर त्यासाठी हा निर्णय आहे की परराष्ट्रात परराज्यात जरी जन्म झालेला असला तर त्यांना इथं लग्न केलं असेल त्यांनी महाराष्ट्रात, तर त्यांना पतीचा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा पतीचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा पतीचा रहिवाशी दाखला हा ग्राह्य धरण्यात येणार आहे. याशिवाय महिलेचे पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे जर रेशन कार्ड आणि मतदान कार्ड असेल ते सुद्धा यामध्ये ग्राह्य धरण्यात येणार आहे, ग्राह्य धरण्यात यावे असा नियम शासनाने नवीन काढलेला आहे. त्यामुळे परराज्यात जरी तुम्ही जन्माला आलेला असला आणि तुमचं लग्न जर महाराष्ट्रात झालेलं असेल त्या महिलेचं, तर तुम्ही आपल्या पतीचे डॉक्युमेंट यामध्ये देऊ शकता. त्यामध्ये जन्माचा दाखला, शाळा सोडलेलं प्रमाणपत्र किंवा डोमेसाईल हे देऊ शकता. जरी हे नसेल त्यांच्याकडे, त्या पतीकडे पण हे नसेल, तर पतीचा पंधरा वर्षापूर्वीचं जर रेशन कार्ड आणि पंधरा वर्षापूर्वीचं जर मतदान कार्ड असेल तर ते ग्राह्य धरण्यात येणार आहे मित्रांनो. चौथा बदल हा आहे की चौथा हा निर्णय आहे की सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. बऱ्याच जणांना प्रश्न होता की पोस्टातलं माझं खातं आहे, माझं दुसरीकडे कुठं खातं नाही, पोस्टातलं चालते का? तर पोस्टातलं खातंसुद्धा आता इथून पुढे चालणार आहे मित्रांनो. पाचवा बदल आहे, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. याच्या अगोदर हा खूप मोठा आणि चांगला बदल शासनाने केलेला आहे खरं तर मित्रांनो, कारण अगोदर जे ॲप आपलं होतं नारी शक्ती दूत जे ॲप होतं त्यावरती आपण सुद्धा व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा आणि त्यामध्ये आपण सांगितलं होतं की लाईव्ह फोटो घ्यायचा आहे, पण आता ती अटसुद्धा शासनाने शिथिल केलेली आहे, ती काढून टाकलेली आहे. तुम्ही आता ती महिला जरी लाईव्ह फोटो पुढं नसली त्याचा फोटोचा फोटो तुम्ही काढू शकताय आणि तो ग्राह्य धरण्यात यावा असा शासनाचा निर्णय, असं मी नाही सांगत तर तो जी आर सांगतोय मित्रांनो. तर तुम्ही फोटोवरती फोटो काढून त्या ॲपवरती फॉर्म भरल्यानंतर फोटो जर असेल त्या महिलेचा तर त्या फोटोचा फोटो काढून तुम्ही तो अपलोड करून घेऊ शकता. ही खरंच खूप मोठी आणि चांगली गोष्ट आहे, कारण महिला जर इथे नसेल तर आणि त्या महिलेचा जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही तो फॉर्म भरून घेऊ शकता मित्रांनो. आता सहावे अपडेट जर बघायला गेलं तर सदर योजनेतील नागरिक व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह, सी आर पी, मदत कक्ष प्रमुख जे काही असतात तालुक्या लेवलला, आशा सेविका, सेतू सेतू केंद्र असे जे आहेत ते यांचे पात्र ते या महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका, मदतनीस वगैरे आशा सेविका जे काय आहे सुविधा केंद्र आहेत त्यांच्यावरती जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता मित्रांनो. तुम्ही ते आता ते ॲपच आलेलं आहे, त्या ॲपमध्ये तुम्ही भरू शकता. आशा सेविकाकडे जाऊन त्यांची मदत घेऊन, अंगणवाडी सेविकाकडे जाऊन त्यांची मदत घेऊन तुम्ही त्या ॲपमधून तुमची जी काही फॉर्म भरायचा आहे तो तुम्ही तिथं जाऊन भरू शकता. सातवा बदल जो आहे, केंद्र शासनाने विविध योजनेचा लाभ P F M S D B T प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनेतील उदाहरणार्थ बघा मित्रांनो, हा खूप मोठा बदल आहे, चांगला आहे. उदाहरणार्थ पी एम किसान, पोषण पोषण मनरेगा, P M Svanidhi, J S Y, P M M V Y अशा ज्या काही तत्सम योजना होत्या त्या योजनेचा जर तुम्ही अगोदर लाभ घेत असाल, जे लाभार्थी आहेत ते सुद्धा आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरतील. जर एका महिलेला पी एम किसानचं किंवा दुसऱ्या कोणत्याही अन्य असे काही लाभ मिळत असतील तर ते सुद्धा यासाठी आता माझी लाडकी बहीण योजना यासाठी तुम्ही आता पात्र ठरू शकणार आहे. बऱ्याच जणांना प्रश्न होता की मला पी एम किसानचे हप्ते येत आहे दोन हजार रुपये, मी मी हा फॉर्म भरला पाहिजे का, असे प्रश्न होते. तर तुम्ही निश्चिंतपणे भरू शकता. गव्हर्नमेंटच्या जी आरमध्ये त्यांनी तसं आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुम्ही तुम्हाला दोन हजार रुपये पी एम किसानचे येत असतील किंवा अन्य कोणत्याही योजनेचे जे काही आता यामध्ये दिलेले आहेत, पोषण मनरेगा, स्वनिधी, जे एस वाय या अशा जे काही योजना आहेत त्या योजना जरी तुमच्या चालू असतील तरीसुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि तुम्ही त्यासाठी पात्र ठरू शकता. आणि जर हा फॉर्म हे यांचे जर तुम्हाला पैसे येत असतील त्यांचा डाटा व माहिती तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वी झालेले असल्याने सदर लाभार्थी केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करता हे करीत असताना पात्र लाभार्थ्यांनी महिलाकडून सदर योजनेचा अर्ज भरून घ्यावा. म्हणजे मित्रांनो, जर तुमचं पी एम किसान वगैरे असेल तर त्यांचं online authentication K Y C जे आहे ते अगोदर गव्हर्नमेंटकडे त्यांचा डाटा आहे, त्यामुळे तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरून तुम्ही अंगणवाडी सेविका वगैरे यांच्याकडे जमा करू शकता आणि तरी तुम्हाला त्याचा लाभ मिळण्यात येणार आहे, असा शासनाचा जी आर आहे. आठवा बदल जर आपण बघायला गेलं तर गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक असे अन्य जे ग्रामस्तरीय कर्मचारी आहेत त्यांनी ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी आणि सदर समितीचे संयोजक हे ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थींची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावे. हे हे ही एक माहिती चांगली आहे की ग्राम पातळीवर जे आता गावाकडल्या पातळीवर आहेत, अडाणी माणसं असतात, शिकलेली नसतात, त्यासाठी त्यांना ग्रामसेवक, कृषी सहाय्यक अधिकारी, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामसेवक रोजगार जे कोणी आहेत त्यांची एक समिती स्थापन करणार आहेत आणि त्या त्या अंतर्गत त्यांनी त्यांची शिबिरं वगैरे घेऊन ह्या सर्व फॉर्म कलेक्ट करायचे आहेत आणि ते त्यांच्या यथावकाश ऑफलाईन जरी घेतलं तरी त्यांनी ते ॲपवरती भरायचे आहेत, असं गव्हर्नमेंटने त्या निर्देश या जी आरमध्ये त्यांना दिलेले आहेत. नवं अपडेट जे आहे तर ती बघायला गेलं तर ग्रामस्तरीय समितीमार्फत मार्फत अंतिम लाभार्थी महिलेच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गावचावडीवर वाचन करण्यात यावे. मित्रांनो, ग्रामस्तरीय जी काही समिती नेमण्यात येईल त्यांनी प्रत्येक शनिवारी आवश्यकतेनुसार गावचावडीवर त्याचं वाचन करण्यात यावं आणि तसेच यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेली यादी यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्याचे निराकरणही करण्यात यावे. तसेच द्विरुक्त डुप्लिकेटेशन टाळण्यात यावं, म्हणजे जे काही डबल फॉर्म आले ते सुद्धा या अंतर्गत टाळण्यात यावे असे त्यांना निर्देश देण्यात आलेले आहेत. हे ही जे जी आर काढलेलं आहे यामध्ये भरपूर सविस्तर पद्धतीने भरपूर जणांना म्हणजे ज्यांच्या मनात ज्या शंका होत्या त्या शंका या अंतर्गत तुम्ही अंगणवाडी सेविकांना वगैरे विचारू शकता आणि ते सगळे टाळू शकता किंवा त्यांना देऊन त्याचं तुमची जी काही शंका आहे ती त्यांचं निरसन त्यांचं करण्यात यावं असं त्यामध्ये दिलेलं आहे. तर दहावा हा जो आता निर्णय आहे बघायला गेलं तर शासन निर्णय दिनांक पाच सात दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलबजावणी अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकेमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्रातील तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समिती आता अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिका पुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती गठन करण्यात यावी. म्हणजे अगदी वार्डस्तरीय सुद्धा समिती गठन करण्यात यावी आणि हे काम जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोचावे यासाठी शासन हे निर्णय घेत आहे. त्यामुळे चांगली गोष्ट आहे. म्हणजे या यादी या ज्या योजनेमध्ये आहे म्हणजे पूर्ण ज्या जे काही अडाणी आहेत प्रत्येक महिला यामध्ये सहभागी जास्तीत जास्त होईल व जास्तीत जास्त त्यांना लाभ मिळेल यासाठी हे जे निर्णय घेतले ते खरंच चांगले निर्णय आहेत मित्रांनो. आता अकरावा जर अपडेट बघायला गेलं तर तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थी अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवण्यात यावे. म्हणजे बघा जे ह्यामध्ये सुद्धा त्यां जी काही समिती निवडण्यात आली आहे त्यांचं सगळे देखरेख संनियंत्रण यावरती राहणार आहे. त्यामुळे भरपूर अशा सुविधा आणि भरपूर अशा प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आता भरपूर वार्डस्तरीय किंवा ज्यांनी काही समिती नेमली त्यांच्याकडून तुम्हाला मिळतील आणि ते तुम्हाला सहकार्य करतील असे यामध्ये देण्यात आलेलं आहे. बारावा जर मुद्दा बघितला तर नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटक, मदत कक्ष, आशा सेविका, सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार केंद्र यांचे लाभार्थीची यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र अर्ज सादर केल्याप्रमाणे व ऑनलाईन ॲप पोर्टलद्वारे, बरं का, ऑनलाईन म्हणजे ॲप पोर्टलद्वारे प्रति यशस्वी पात्र झाल्यास त्यांना पन्नास रुपये असं प्रोत्साहन भत्ता जे काही ज्यांनी फॉर्म भरले अंगणवाडी सेविका वगैरे जे आहे त्यांना देण्यात येणार आहे देण्यात येणार आहे. म्हणजे ते पोर्टलवरती सक्सेस झाल्यानंतर, सक्सेसफुली ऑनलाईन अपडेशन बेनिफिशरी झाल्यानंतर जर फॉर्म तुमचा जो रिजेक्ट झाला असेल किंवा काही कागदपत्राची त्रुटी असेल तर तो भत्ता मिळणार नाही. पण ज्यांचे सक्सेस झालेत त्यानुसार अंगणवाडी सेविकांना वगैरे पन्नास रुपयेप्रमाणे प्रोत्साहन भत्ता यामध्ये देण्यात येणार आहे. ग्रामसेवकांना वगैरे जे काही यांच्या याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील त्यांना तो भत्ता देण्यात येणार आहे. तेरावा आहे सदर शासन निर्णय अकरा सात दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात आला आहे. म्हणजे जी काही अकरा तारखेला अकरा तारखेला जो काही त्यांच्या मंत्रिमंडळाचा निर्णय झाला आहे त्यानुसार हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो प्रकाशित करण्यात आलेला आहे. त्यानुसार आपण आता सांगितलेला आहे. चौदावा जर बघायला गेलं तर सदर निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आता हा जो काही आहे हा जो काही निर्णय त्यांनी घेतलेला आहे तो निर्णय खरंच अपडेशन लय मस्त केलेला आहे. कारण प्रत्येक प्रत्येक महिला, प्रत्येक घर कुटुंबातील जी महिला आहे त्यांच्यासाठी हा निर्णय खरंच योग्य आहे. कारण काही कागदपत्रासाठी धावपळ करण्याची गरज नाही. भरपूर असं सुटसुटीत आता शासनाने निर्णय दिलेला आहे. त्यामुळे प्रत्येक महिला यामध्ये सहभागी होऊन प्रत्येक महिलेने आपल्या त्या ॲपमध्ये अपडेशन जे आले ते अपडेशन करून हा फॉर्म सविस्तर सर्वांनी भरावा. त्यासाठी अंगणवाडी सेविकांची वगैरे मदत घ्यावी, ती मा ग्रामसेवकांची वगैरे अशी मदत घेऊन हा फॉर्म अपडेशन करायचा. काही शंका असल्यास तर मला कमेंट बॉक्समध्ये टाका, न तुम्हाला त्या शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न नक्कीच करू. पर शासनाचा हा जो निर्णय आहे तो प्रत्येक महिला यामध्ये सहभागी, जी पात्र महिला आहे त्यांनी सहभागी व्हावं व त्याचा लाभ त्यांना मिळावा यासाठी शासन इतक्या पद्धतीनं त्यांच्याकडून इतक्या सुव सुविधा आणि सव सवलती निर्माण करून देत आहे. तर महिलेपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि सगळ्या महिलांनी हा फॉर्म भरावा अशी आमची विनंती आहे. शासनाची ही तीच विनंती आहे की पात्र महिलांनी सर्वात जास्त यामध्ये सहभागी झालं पाहिजे व फॉर्म भरला पाहिजे. आणि तुम्हाला जर हा फॉर्म कसा भरायचा यासाठी आपण व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण व्हिडिओ देतो, आय बटनवरती तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल किंवा आमच्या चॅनलवरती सबस्क्राईब करून तुम्ही चॅनलवरती तो व्हिडिओ बघू शकता आणि त्याप्रमाणे तुमचा फॉर्मसुद्धा तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरती स्वतः तुम्ही भरू शकता. त्यामुळे ही सुलभ गोष्ट झालेली आहे. तुम्हाला अडचण असेल तर मदत मागू शकता आणि तुम्ही स्वतः एज्युकेटेड असेल तर तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरती हा फॉर्म भरू शकता. त्यामुळे भरपूर असं कुठेही गर्दी करण्याची वगैरे गरज नाही. शासनाचं खरंच हे लय भारी आभार मानले पाहिजे, कारण प्रत्येकाच्या मोबाईल घरात आता अँड्रॉइड मोबाईल आहे, जरी नसतील त्या अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही भरू शकता. जे जे माणसं यामध्ये इन्व्हॉल्व नाही त्यांना इन्व्हॉल्व जास्त करण्याचा वगैरे प्रयत्न करून प्रत्येक लाभार्थीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या, म्हणजे त्यां तो माणसाला हे नवीन अपडेट समजतील आणि तो फॉर्म भरण्यास पात्र राहील व पात्र होईल आणि त्यांच्याही घरात दीड हजार रुपये शासनाचे लाडकी बहीण योजनेचे मिळतील असा आपण प्रयत्न करूया. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काय अडचणी असतील त्याही कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन अपडेट्स घेऊन काहीतरी. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.